नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि आजच्या रविवारची सुरुवात आपण करतो आहोत कॉफी पिऊन. आपण आलेलो आहोत मिलपिटासमध्ये पीट्स कॉफी इथे. तर कॉफी पिऊन झालेली आहे. हा मिलपिटासमधला एरिया आहे. आज वातावरण खूप थंड आणि खूप ढगाळ आहे. भरपूर थंडी सुरू झालेली आहे अमेरिकेत. म्हणून आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करायला जाणार आहोत. चला तर मग आपण सगळे जेवायला जाऊयात. तुम्ही बघू शकता अमेरिकेत आता सगळ्या झाडांचे रंग बदलायला सुरुवात झाली. सगळी झाडं हिरवी आणि लाल पिवळी अशा कॉम्बिनेशन मध्ये आहे. खूप सुंदर दिसतात ती झाडं. खूप सुंदर दृश्य आपल्याला रस्तोरस्ती बघायला मिळतात, कारण अमेरिकेत सुरू झालेला आहे फॉल. जी कम्युनिटी आहे ती खूप सुंदर आहे. तिथे असा लेक व्ह्यू आहे आणि हा एक छोटासा लेक इथे आहे. खूप सुंदर लेक आहे. पटकन मी तुम्हाला हा लेक दाखवते. रोज इथे मॉर्निंग वॉक करायला वगैरे लोकांना मजा येत असेल. ह्या लेकवरती खूप कबूतर बसलेले दिसतात आणि भरपूर डक्स पण आहेत. अशी डक्स सगळीकडे फिरत असतात. आणि हा आहे सुंदरसा लेक. आणि इथे एक एरोप्लेन उडताना दिसते, त्याच्या मागे ही अशी ॲडव्हर्टिजमेंट लावली. इथे अमेरिकेत अशा प्रकारे ॲडव्हर्टिजमेंट करण्याची पद्धत आहे. तुम्हाला हा लेक कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आता आपण पटकन जाऊयात एका इंडो चायनीज रेस्टॉरंटला. हे अमेरिकेतलं बे एरियातलं एक पॉप्युलर चायनीज रेस्टॉरंट आहे. आता आपण मिलपिटासमधून चाललेलो आहोत सॅन होजीला आणि भरपूर ट्रॅफिक आहे. रविवारची सकाळ असली तरी भरपूर ट्रॅफिक आहे रस्त्याने. आणि इंचिंग बांबू गार्डनला एक छोटंसं सेलिब्रेशन झाल्यानंतर मी तुम्हाला एक सरप्राईज पण सांगणार आहे.
काय सरप्राईज आहे?
ते मी सांगणार आहे आपलं सेलिब्रेशन झाल्यानंतर. चला तर मग भेटूयात इंचिंग बांबूला. मंडळी, जाताना मी तुम्हाला आमच्या इथली ट्रेन दाखवते. ही आहे व्ही टी ए आणि बे एरियात बऱ्यापैकी लोक पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करताना ह्या ट्रेनमधनं प्रवास करतात. मी कधी यातनं गेले नाहीये, पण व्हिडिओ दाखवण्यासाठी व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणून कधीतरी आपण यातनं एकदा प्रवास करू शकतो. यावर मी नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येईन. तुम्ही इंटरनेटवर ह्या बिल्डिंगचा फोटो बरेचदा बघितलेला असेल. ही आहे सॅमसंगची बिल्डिंग. ही खूप पॉप्युलर बिल्डिंग आहे.
अजून एक गोष्ट इथे ठिकठिकाणी आपल्याला दिसते, ती म्हणजे हे फ्लॅग्स. हा आहे अमेरिकेचा फ्लॅग आणि त्याच्या शेजारीच कॅलिफोर्निया रिपब्लिकचा फ्लॅग. त्या बाजूला हा झाडामागे लपलेला जो फ्लॅग आहे तो आहे सॅन होजेचा फ्लॅग. आपण पटकन गाडी पार्क करूयात आणि मग जाऊयात.
ड्रॅगन मॅन काय म्हणावं त्याला, लायन आणि ड्रॅगनचं मिक्सचर.
आपली ऑर्डर आलेली आहे. हे आहेत व्हेज मंचुरियन, हे आहेत सुपी मोमोज आणि हे आहेत टॉम यम, हे पनीर आहे. हे लंच करून त्याच्या शेजारीच इथे एक छोटंसं पार्क आहे, तिथे आपण आलेलो आहोत. इथे अमेरिकेत प्रत्येक एरियात ठिकठिकाणी असे छोटेसे पार्क्स असतात खेळायला. खरा छोटा नाही, बराच मोठा पार्क आहे आणि इथे वॉकिंग ट्रेल पण आहे. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला एक सरप्राईज देणार होते. ते सरप्राईज असं आहे की आपण लवकरच म्हणजेच पुढच्या शनिवारी निघणार आहोत एका नवीन सहलीवरती. पण पुन्हा जाणार आहोत लॉस एंजलिसला, कारण मागच्या वेळी जेव्हा आपण गेलो तेव्हा आपण युनिव्हर्सल स्टुडिओजला गेलो नव्हतो. तेव्हा आता मी तुम्हाला जाणार आहे युनिव्हर्सल स्टुडिओजला घेऊन. आणि त्याचप्रमाणे एलेचे छान छान असे बीचेस पण आपण बघितले नव्हते, तर ह्यावेळेस मी तुम्हाला एलेचे बीचेस दाखवणार आहे. आपला प्लॅन इलेव्हन्थ आवरला ठरल्यामुळे आपल्याला फक्त आजचाच दिवस आहे शॉपिंग करण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी, कारण नंतर आठवडाभर काम आहे आणि पुन्हा पुढच्या शनिवारी सकाळी आपल्याला निघायचं आहे. आपण ड्राईव्ह करून जाणार आहोत. तर बघूयात आज आपण काय तयारी करू. आपण आता इंडियन स्टोअरला आलेलो आहोत. आपल्या ट्रिपच्या दृष्टीने आपल्याला काही वस्तू घ्याव्या लागणार आहेत, तर आपण पटकन या इंडियन स्टोअरमधनं, भारत बाजार या इंडियन स्टोअरमधनं काही वस्तू उचलूयात. आधी आपण थोड्या भाज्या घेऊयात. हे बघ, इथे फ्रोझन गोष्टी आहेत.
मला कॅडबरी ओरिओ.
आपण शेंगदाणे, फुटाणे, चहा सगळ्या गोष्टी घेतल्यात. कोरडा खाऊ दिसतो का बघूयात. बाकरवडी, चिप्स, चकल्या, क्रीमचे बिस्किट्स आहेत इथे, ते बघूयात. मोनॅको घेऊयात. चिप्स घेऊयात थोडे कोरडा खाऊ म्हणून. हे अजून काही चिप्स, हे मोनॅको. आणि इथे आहेत आपले चितळेंचे प्रोडक्ट्स. आणि येस, बाकरवडी is must. Kalyan bhel, yes, भडंग घेऊयात. आता सगळी शॉपिंग करून आपण घरी चाललेलो आहोत. हे आहे आमच्या नाईल्स गावाची एंट्री आणि इथनं वरनं ट्रेन चालली आहे. आता घरी जाऊन आपल्याला बाकीची पॅकिंग करावी लागेल. चला तर मग पटापट आवरूयात. आमच्या गावात क्रिसमसचं डेकोरेशन ऑलरेडी सुरू झालेलं आहे. हे हा एक ट्री आहे, मोठा क्रिसमस ट्री सारखा, त्यालाही डेकोरेशन केलं. आता हळूहळू भरपूर डेकोरेशन आपल्याला बघायला मिळेल.
तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल की अजून आपण काय तयारी करणार आहोत आणि अर्थातच आपल्या एल ए ट्रिपचे व्हिडिओज पुढे येतीलच. तेव्हा बघत रहा Sahal Travel Vlogs. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.